मित्रांनो, आजचं जे निमसोडचं मैदान झालं त्या निमसोडच्या मैदानाचा मानकर ठरलाय हिंद केसरी राजा. दादा,
नमस्कार.
पारंपरिक जुना आणि नामवंत मैदान.
जुनं आहे मैदान.
हम्म.
मला वाटतं गेल्या वर्षी आम्ही एक नंबर केला होता इथं.
हम्म.
आज गोलाला तर राहिलोय, एवढं सांगतो तुम्ही.
हम्म. हम्म. अं, दादा, एक नंबर असेल गुलाला, द- दहावा नंबर येऊ, एक नंबर येऊ, तुम्ही कायम दादा खुश असता.
तेव्हा का आम्ही पडली गाडी तरी बी खुश असतो आणि राहिली तरी बी खुशच असतो आणि एक नंबर केला तरी बी खुश आणि गुलाल मिळाला तरी बी खुशच असतो.
हम्म. हम्म.
आम्हीच मत नाही आज पडला उद्या जिंकणार आहे, एवढंच ध्यानात आमच्या.
हम्म. हम्म. अं, मित्रांनो, दादांनी सत्य परिस्थिती चांगली. अं, दादा, आता कॉम्पिटिशन पण खूप वाढ वाढतं ह्या क्षेत्रात, तुम्ही बघताय जुना आणि आता काय काय बदल झाला या बैलगाडी क्षेत्रात?
जुनं कसं आहे, जुनं त्या काळातलं त्या काळात वेगळं. आता समजा योग तुमचं यूट्यूब म्हणा, पुन्हा कॅमेरा आल्यात, त्यामुळं ती ही युग जरा बरंच वाटणार आहे ना पहिल्यापेक्षा.
हां हां
पहिलं पंच का खाली वाकून निकाल देत होता, आता काय सरळ दिसतंय तुम्हाला, कोण कुठं आहे कोण कुठं आहे हे कळतंय ना.
हम्म. हम्म. अं, दादा, एक अजून आता मैदान येतं पुसेगावचं मैदान, राजाची एक वेगळी ओळख झाली त्या मैदानात. आता कसं मैदानाकडे कसं बघता एकंदरीत त्या?
तर जायचं की आपण पुसेगावला जाणार की आपण मैदानाला का म्हणजे निश्चित जाणार.
हम्म. हम्म. हां. अं, दादा, राजाने तिथे एक नंबर केलता, तवाचा आनंद ज- एक वेगळाच आनंद होता आणि त्याच्यासाठी अनेक जण येतात त्या मैदान बघायला.
अहो ते मानाचं मैदान आहे, पुसेगाव आहे, पुन्हा सेवागिरी महाराजाचा त्याचा आशीर्वाद मिळाला तर पुढं सगळं लागते.
हम्म. हम्म.
त्यामुळं ते मैदानाला बघायला बी माणसं येते, ते बैलगाडी बी समधी उतारते ते.
हम्म. अं, दादा, असं म्हणतात की पुसेगावचा जो गुलाल घेतो सेवागिरी महाराजांचा तो कायम गुलालात असतो. आपला राजा असेल, बकासूर असेल, कायम गुलालात आहे. गुलाल यांचा तुटला नाही कधी.
नाही तुटत नाही गुलाल, ते सेवागिरी महाराजाचा आशीर्वाद आहे एक, आणि ते जे असेल श्रद्धा तिथं ते राहतंय बी आणि गुलाल कायम राहतोय.
हा. हम्म. हम्म. हा. अं, तर मित्रांनो आहे ना, आपण परत दादांची मुलाखत घेऊया, त्यांना पण जायचं आहे. धन्यवाद.
नमस्कार.
मित्रांनो, आजचं जे पारंपरिक असं निमसोडचं मैदान झालं, निमसोडच्या मैदानाचा मानकर ठरलाय आता ज्यानं महाराष्ट्र गाजवलं असा हरण्या आणि घरणिकेचा राजा. दादा नमस्कार.
नमस्कार.
पहिल्यांदाच गाडी पाहिली का ही हरण्याची आणि घरणिकेचा राजाची?
हा, पहिल्यांदा पहिल्यांदा
कसं नियोजन लावलेलं राजाचं आणि हरण्याचं?
नियोजन आमचा भाऊ मोठा स- सोन्या भाऊ लिमन ते नियोजन करतात.
हम्म.
हे नियोजन झालेलं तर ॲक्च्युली त्यांनी आम्हाला बी नव्हतं सांगितलं.
हम्म.
अचानक मध्ये आम्हाला फक्त ते दोन दिवस आधी म्हणले की आपल्याला असं असं पळायचे म्हणून, नाही का.
हम्म.
मी एक चांगलं नियोजन केलंय.
हम्म.
अं, दादा, म्हणजे आता प्रत्येकच्या प्रत्येकाचं त्याचा आता फॅन फॉलोवर पण खूप वाढलंय आता, काय सांगचाल याविषयी?
असं झालं. हा नाही, आता फॅन फॉलोअर नाही, आता बैल पळतोय चांगला आणि लोकांचं प्रेम पण आहे तेवढं की बरीच लोक आहेत की त्याच्यावर जीव लावणारे, प्रेम करणारे, त्यांना असं वाटतं की आपल्या मैदानात गेल्यावर फायनलला राहावा.
हम्म. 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 अं, दादा आहे ना, एवढं गुलालाला एवढं महत्व काय या क्षेत्रात? कारण तुम्ही एवढ्या लांब येताय, काय कशासाठी? गुलालासाठी का महत्व आहे एवढं गुलाला?
गुलालासाठी जावं माणूस पळतोय, दुसरं काय आहे तेव्हा.
हम्म.
गुलालासाठी सगळा विषय, बाकी इथं काय पैशाचा विषय नाही, कशाचा नाही, काय नाही, पण गुलालासाठीच पळतो ना माणूस.
हम्म. हम्म. अं, दादा किती किलोमीटर आहे मोरदरे आणि तवा तेवढ्या लांब येऊन किती वाजता निघालेला आहे?
मोरदरी आमचं गाव आता म्हणलं तर इथून कमीत कमी दोनशे किलोमीटर आहे आम्हाला.
हम्म.
दोनशे किलोमीटर बघून आम्ही येतो.
हम्म. दादा, बैलाला काय त्रास बीस होत नाही गो एवढ्या लांब येताय, प्रवास करता, तुम्हाला असेल बैलाला?
ना, आम्ही एक दिवस आमचे दाजी आहे तिथं दारपोडीत, अमोलदाजी जगताप म्हणून, अमोल जगताप, मग त्यांच्या इथं आम्ही आदल्या दिवशी येतो.
हम्म. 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 हम्म.
मग त्याचा आराम पण होतो आणि त्याची एक सवय आहे की त्याला वाटलं बाबा गाडीत नाही का की बाबा आपल्याला बसायचे, नुसता कासरा मोकळा सोडला तरी तो बसतो, त्यामुळे काय अडचण येत नाही जास्त.
हम्म. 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 अं, दादा, मी बघितलेलं मित्रांनो वैशिष्ट्य की तो गटाला असेल एवढं पळत नाही, एवढं फायनलला तो वेगळं स्पीड धावतो, गटाला म्हणजे पळतच नाही असं म्हणायला लागेल.
ते मग ते पहिल्यापासून ते सवयीचे तसे गट मापात काढणार, सीमेला आणि फायनलला बैल जास्त पळतो, जसा फेरा पडन तसं स्पीड वाढतं त्याचं.
हा. हा. हम्म. दादा, आता मागली मागली मैदान सांगा आणि त्यांचं पैरे पण सांगा, कारण मित्रांनो आहे ना प्रत्येक मैदानात जाईल तसं आणि तुमचं नियोजन पण परफेक्ट आहे दादा. आणि मागली कोणकोणती मैदान झाली, प्रत्येक मैदानात गुलालात आहे हरण्या?
अं, मागची मैदान झाली लाडूबर खेळलेलो आम्ही, अं, किकलीचं मैदान, त्यानंतर नशीब सुपळला आपलं कॉकटेल, पिंटू शेट मोडक यांचा कॉकटेल, त्यानंतर आता कबाली ब- गोटच्या सर्जानंतर गोटच्या सर्जा पडलो अं, ह्याला सातेवाडीला, त्यानंतर कबाली बरोबर पडलो आत्ता तिथं तिथं नंबर झाला आणि आज गर्णिकेचा राजा.
हम्म. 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 खाना- अं, इथं सातेवाडी. हम्म. हम्म.
आणि नियोजन आमचं सगळं आमचा भाऊ तोच बघतो, तोच नियोजन सगळं करतो.
हा. दादा, नियोजन करताना काय बघता? अनेक जणांचं अनेक जणांची बैल पळतात पण नियोजनात मार खातात, पण हरण्यास तुम्ही नियोजन करताना काय काय बघता नियोजन करताना पुढल्या बैल?
आता नियोजन करतेच आता आज आले नाहीत, त्यामुळे आता तेच सांगू शकतात जास्त माझ्यापेक्षा नाही का, म्हणजे मी कधी आपण नियोजनात जास्त नसतो, त्यामुळे तेच सांगू शकतो.
हम्म. हम्म. दादा, कबाली आणि हरण्या एक वे- वेगळंच नातं आहे, या नात्याविषयी काय सांगचाल? म्हणजे वाईट काय त्यांनी तुम्हाला साथ दिली?
हम्म. आमच्या पडत्या काळामध्ये मग सागर भाऊ अगदी आमच्या मोठ्या भावागती, ती मोठ्या भावागत आमच्या मागं कायम उभे राहिलेत नाही का.
हम्म. हम्म.
आणि कबाली आणि ही गाडी म्हणजे आमची गपचीच गाडी आहे, भाऊ भावांचीच गाडी पळते ती, त्यामुळे त्या गाडीचा काही विषय नाही.
हम्म. हम्म.
त्या गाडीचं नियोजन काय एका रात्रीत म्हणलं तरी लगेच होतं, म्हणजे दोन्ही बैल आमचीच आहेत गपची, त्याच्यामुळं एक
हा.
दादा, सगळे आता जेवढे इथं पब्लिक असेल ना ती म्हणते एक कबाली आणि हरण्या एक, आणि गाडी पण गाडीचं स्पीड पण वेगळंच लागतं त्या.
वेगळं आहे माहिती त्या गाडी बाबतीत बोलायला तेवढं कमीच आहे. गटून पळते आमची गाडी चांगली पहिल्यापासून.
ती कोणकोणत्या मैदानात पाहिली हरण्या आणि कबाली?
अहो, सांगता येणार नाही, लय मैदानात पळाली गाडी. आमचा ह्यो मी तर म्हणतो म्हणजे सगळ्या ह्याच्यात जास्त लॉंग टाइम चाललेला पाहिजे म्हणजे आमचा हाच आहे, कबाली आणि आपल्या घरचीच गाडी आमची.
हा हा दादा, ह्या आता बैलगाडी क्षेत्र तुम्ही बघताय की पैर टिकत नाहीत, पण तुम्ही माणुसकी जपून पैरा टिकवून कायम खेळताय ह्या क्षेत्रात.
ती पण माणसं तशी आहेत महिना, मी सांगितलं ना तुम्हाला, असं मोठ्या भावागत ते आपल्याला.
हम्म.
त्यांचा बी स्वभाव एकदम सगळे नाही का लय जीव लावतात ती पण आपल्याला लय जीव लावतात, आमचाही कबाली लय जीव आहे.
हम्म. हम्म.
आणि त्याच्यामुळे कसं असतं, माणसाचा स्वभाव डिपेंड लय करतो नातं टिकायसाठी, त्याच्यामुळे काय विषय नाही.
हम्म. हम्म. अं, तर दादा धन्यवाद. मित्रांनो, कायम हरण्या तुमचं असंच अं, नाव करत राहो आणि कायम हरण्या गुलाल राहत राहो ही ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, आज एक सुपर फास्ट गाडी धावली राजा हरण्या, आणि आज दादा राजाला पण तुम्ही पहिल्यांदाच आणला का?
राजा. ना पहिला बी हाणला होता, पण एवढा नव्हता हाणला, एकदाच हाणला होता.
हम्म. हम्म. आज दादा काय सांगचाल राजाविषयी आणि हरण्याविषयी काय सांगचाल?
त्याच्यावर आज योग आला त्याला. काय दोन्ही बैल पळते, तळा एकसारखाच आहे, दोन्हीला बिन घेऊन पळते, त्यामुळे गाडीला स्पीड लागते, हाणायला येते ना गाडी.
हा हा अं, दादा आहे ना, अं, पहिल्यांदाच गाडी पाहिली का राजाने हरण्या, आणि तुम्ही कायम हरण्याच असेल जो पैरा असेल म्हणजे कायम तुम्ही हरण्यासोबतच असता.
हो.
Fix driver.
हां.
दादा काय म्हणजे तुम्हाला हरण्या जास्त पोहतो असं यांचं म्हणणं.
काय नाही, ती सागरात आहे ती कबाली ओढली, ती पहिली कबाली मी हाणत होतो, नंतर त्यांचा पण ते एकत्र पायरा झाल्यामुळे ती परत मीच हाणायला लागलो गाडी, नंतर मग मला बी बैल पळायला लागला ह्यो.
हम्म. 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 दादा, बैलगाडी क्षेत्रात काय मिळवलं काय हो? म्हणजे आता पैसे गाडी बंगला सगळ्याकडेच असतो, पण काय मिळवलं ब- बैलगाडी क्षेत्रात?
सगळं काय बैल पळायला की नाव निघतंच की म्हणा, त्यामुळे काय नाही एवढं हे.
हम्म. हम्म. अं, तर अं, मित्रांनो धन्यवाद दादा, असंच कायम तुमचं हरण्या नाव करत राहा. धन्यवाद.
धन्यवाद.
कुठल्या बैल?
आता नियोजन करतेच आता आज आले नाहीत, त्यामुळे आता तेच सांगू शकतात जास्त माझ्यापेक्षा नाही का, म्हणजे मी कधी आपण नियोजनात जास्त नसतो, त्यामुळे तेच सांगू शकतो.
हम्म. हम्म. दादा, कबाली आणि हरण्या एक वे- वेगळंच नातं आहे, या नात्याविषयी काय सांगचाल? म्हणजे वाईट काय त्यांनी तुम्हाला साथ दिली?
हम्म. आमच्या पडत्या काळामध्ये मग सागर भाऊ अगदी आमच्या मोठ्या भावागती, ती मोठ्या भावागत आमच्या मागं कायम उभे राहिलेत नाही का.
हम्म. हम्म.
आणि कबाली आणि ही गाडी म्हणजे आमची गपचीच गाडी आहे, भाऊ भावांचीच गाडी पळते ती, त्यामुळे त्या गाडीचा काही विषय नाही.
हम्म. हम्म.
त्या गाडीचं नियोजन काय एका रात्रीत म्हणलं तरी लगेच होतं, म्हणजे दोन्ही बैल आमचीच आहेत गपची, त्याच्यामुळं एक
हा. हा. दादा, सगळे आता जेवढे इथं पब्लिक असेल ना ती म्हणते एक कबाली आणि हरण्या एक, आणि गाडी पण गाडीचं स्पीड पण वेगळंच लागतं त्या.
वेगळं आहे माहिती त्या गाडी बाबतीत बोलायला तेवढं कमीच आहे. गटून पळते आमची गाडी चांगली पहिल्यापासून.
ती कोणकोणत्या मैदानात पाहिली हरण्या आणि कबाली?
अहो, सांगता येणार नाही, लय मैदानात पळाली गाडी. आमचा ह्यो मी तर म्हणतो म्हणजे सगळ्या ह्याच्यात जास्त लॉंग टाइम चाललेला पाहिजे म्हणजे आमचा हाच आहे, कबाली आणि आपल्या घरचीच गाडी आमची.
हा हा. दादा, ह्या आता बैलगाडी क्षेत्र तुम्ही बघताय की पैर टिकत नाहीत, पण तुम्ही माणुसकी जपून पैरा टिकवून कायम खेळताय ह्या क्षेत्रात.
ती पण माणसं तशी आहेत महिना, मी सांगितलं ना तुम्हाला, असं मोठ्या भावागत ते आपल्याला.
हम्म.
त्यांचा बी स्वभाव एकदम सगळे नाही का लय जीव लावतात ती पण हरण्याला लय जीव लावतात, आमचाही कपाली लय जीव आहे.
हम्म. हम्म.
आणि त्याच्यामुळे कसं असतं, माणसाचा स्वभाव डिपेंड लय करतो नातं टिकायसाठी, त्याच्यामुळे काय विषय नाही.
हम्म. हम्म. अं, तर दादा धन्यवाद. मित्रांनो, कायम हरण्या तुमचं असंच अं, नाव करत राहो आणि कायम हरण्या गुलाल राहत राहो ही ईश्वरच्या प्रार्थना. धन्यवाद दादा.
धन्यवाद.